राज्याचे सन्मान्य मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणजी, देशाचे माजी गृहमंत्री, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदेजी, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मुख्यमंत्री श्री निलंगेकरजी, प्रचार समितीची धुरा ज्यांनी अतिशय प्रभावीपणे सांभाळत आहेत माजी मुख्यमंत्री आणि राज्याचे उद्योगमंत्री नारायण राणेजी, ज्येष्ठ मंत्री पतंगरावजी कदम, हर्षवर्धन पाटीलजी, मधुकरराव चव्हाणजी, श्री अमित देशमुखजी, खासदार रजनीताई, महिला काँग्रेसच्या अध्यक्षा कमलताई व्यवहारे, मुझफ्फर हुसेन, बसवराज पाटील, मधुकर भावेजी, मंचावर उपस्थित असलेले मराठवाड्यातील आणि महाराष्ट्रातल्या तमाम जिल्ह्यामधून आलेले सर्व काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, तुळजापूरच्या या विराट सभेला उपस्थित राहिलेले मराठवाड्यातील सर्व मान्यवर मतदार, माता भगिनी, तरुण सहकारी आणि बांधवांनो, 2014च्या या विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून होणारी ही जाहीर सभा काँग्रेसची परंपरा राहिलेली आहे की महाराष्ट्राच्या निवडणुकांची सुरुवात याच यशोभूमीमध्ये आई तुळजा भवानीचा आशीर्वाद घेऊन अनेक वेळा मी या तुळजापूरला आलेलो आहे. पण आजची उपस्थिती ही कधी नव्हती एवढी उपस्थिती आज या ठिकाणी पाहायला मिळते आहे. आणि मधुकररावजी, नुसती उपस्थितीच नाही, यावेळी शिट्ट्या आणि टाळ्या सुद्धा तेवढ्याच वाढलेल्या आहेत. एक प्रचंड उत्साह, एका प्रचंड उत्साहामध्ये या निवडणुकीला आपण समोर गेलं पाहिजे. काँग्रेसचा तिरंगा झेंडा, ज्याचा उल्लेख मगाशी अमितजींनी आपल्या भाषणामध्ये केला, या तुळजापुरामध्ये ज्या ज्या वेळेस सभा झाल्या त्या सभेला मार्गदर्शन शिवराज पाटील साहेब, निलंगेकर साहेब, शंकरराव चव्हाण साहेब, विलासराव देशमुख साहेब या सर्वांच्या नेतृत्वाखाली अनेक वेळा सभा या ठिकाणी झाल्या आणि प्रत्येक सभेमध्ये एक नवीन उच्चांक आपण गाठण्याचा प्रयत्न केला. मला खात्री आहे ही सर्व परंपरा जी आपली कायम आहे, याही वेळेस 2014च्या या निवडणुकीमध्ये प्रचंड बहुमताने आपण काँग्रेसचा हा तिरंगा उंचावणार आहात, यामध्ये तीळ मात्र शंका कोणाच्या मनामध्ये नाही आहे. मधुकररावजी, आम्ही ज्या ज्या वेळेस आपल्याकडे यायचो, मधुकररावजींचा एकच तक्रार असायची, फार कंटाळलोय. काय झालं मधुकररावजी? हे राष्ट्रवादीचा फार वैताग आलेला आहे, कधी कामच करू देत नाही. आज कसं वाटतंय? भयमुक्त. मधुकररावजींना बरं वाटतंय, मधुकररावजींना आम्हालाही बरं वाटतंय. काम करायला भरपूर संधी, प्रत्येक कार्यकर्त्याची कुचंबना झाली होती ती कुचंबना दूर झालेली आहे आणि अनेक ठिकाणी जी काम करायला संधी लोकांना हवी होती ती उमेदवारीच्या माध्यमातून आज काँग्रेसनी नवीन चेहरे आपल्याला या राज्यामध्ये अनेक मतदारसंघामध्ये उभं टाकण्याकरता संधी मिळत आहे. नाईलाजाने आघाडी आपण स्वीकारली, नाईलाजाने राज्यामध्ये तडजोडी काही ठिकाणी कराव्या लागल्या. तर सर्वांच्या मनात हीच भावना होती की राज्य धर्मांध आणि जातीय शक्तींच्या हातामध्ये जाऊ नये, ही भावना सर्वांच्या मनामध्ये होती. आणि म्हणून धर्मनिरपेक्ष एक सेक्युलर सरकार महाराष्ट्रामध्ये स्थापन करता यावं हा आमचा प्रयत्न होता. एक सेक्युलर सरकार घेऊन आपल्याला या राज्याच्या प्रगतीच्या मार्गाने पुढची वाटचाल करता आली पाहिजे, ही आम्हा सर्वांची भूमिका होती. परंतु गेल्या 15 वर्षे काम करत असताना जी मोकळीक काम करायला हवी होती, किंबहुना ज्या प्रगतीनं वेगाने आपल्याला जायचं होतं तो वेग आपल्याला गाठण्याकरता अनेक स्पीड ब्रेकर मार्गामध्ये आपला येत होते. परंतु आज सर्वच वेगळे झालेले आहे. काँग्रेसची उमेदवारी वेगळी, राष्ट्रवादी वेगळे, शिवसेना वेगळी, भाजपा वेगळी, अनेक मनसे वेगळं. अभी देखना किसमें कितना है दम, हे तुम्हाला ठरवायचं आहे. तुमच्या हातामध्ये हा निर्णय आहे. महाराष्ट्राला एक निर्णायक मतदान देऊन प्रचंड बहुमताने आपल्याला आपलं सरकार या महाराष्ट्रात आणायचं आहे. आणि म्हणून ही निवडणूक खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या प्रगतीला एक जोरदार आगेकूच करून नवीन प्रगतीच्या मार्गावर नेण्याकरता आलेली ही संधी आहे. आणि म्हणून या संधीचा पुरेपूर फायदा आपण सर्वांनी उचलून मराठवाड्याने उच्चांक घडून दाखवला पाहिजे. सर्वच्या सर्व जिल्ह्यामधून ताकद लावून मेहनत घेऊन आपल्याला काँग्रेसचे सर्व उमेदवार मोठ्या मेहनतीने आपण निवडून आणावेत, ही आग्रहाची आणि कळकळीची विनंती आपल्या सर्वांना मी करणार आहे. तरुण मित्रांचे प्रश्न वेगळे आहेत. सरकार चालवत असताना अनेक महत्वाचे निर्णय आपण घेतले.
कृषी क्षेत्रामध्ये निर्णय झाले, उद्योग क्षेत्रामध्ये महाराष्ट्र अग्रेसर राहिला, महाराष्ट्र नंबर 1 राहिला पाहिजे हा सातत्याने गेल्या 40-45 वर्षामध्ये अनेक थोर नेत्यांनी जो प्रयत्न केला तीच परंपरा पृथ्वीराज चव्हाणांनी कायम ठेवून महाराष्ट्र हा अग्रेसर ठेवण्याची भूमिका बजावत असताना पुढचं अभिवचन सुद्धा तेच आहे की महाराष्ट्र माझा अग्रेसर राहील, महाराष्ट्र नंबर 1 ला माझा राहील, हीच भूमिका सर्वांच्या मनामध्ये काम करण्यासाठी आहे. पण हे करायचं असेल, गाठायचं असेल तर तुमच्या सहकार्याशिवाय शक्य होणार नाही. तरुणांचे प्रश्न मगाशी उल्लेख मी यासाठी केला की तरुणांची आज खरी गरज जी आहे ती प्रत्येकाच्या हाताला काम मिळालं पाहिजे. मराठवाड्यामध्ये असंख्य नवीन तरुण सहकार शक्ती जी आहे त्या तरुणांना आपल्याला रोजगार मिळवून देण्याच्या बाबतीमध्ये जी आपण गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये आणत आहोत तिचा खरा उपयोग महाराष्ट्रातील अविकसित भागामध्ये, महाराष्ट्रातल्या पिछडलेल्या भागामध्ये, त्या सगळ्या परिसरामध्ये आपल्याला जास्तीत जास्त रोजगार निर्माण करण्याचं काम येणाऱ्या आगामी काळात करावं लागणार आहे. आजची ही विराट सभा जर दाखवली व्हॉट्सअपवर, मगाशी मी येत होतो कोणीतरी व्हॉट्सअप दाखवला मला, नितीन गडकरींची सभा, ग्राउंड भलं मोठं, 300 माणसं फक्त सभेला होती. व्हॉट्सअपवर दाखवा आमची तुळजापूरची सभा, कळू द्या भाजपवाल्यांना, कळू द्या भाजप आणि सेनेवाल्यांना की हा महाराष्ट्र आहे, हा मराठवाडा आहे की ज्या ताकदीशी उठून आम्ही या लढ्याला तयार आहोत ही दाखवणारा प्रचंड जनसमुदाय महाराष्ट्राला दिशा देईल आणि आजचा हा प्रचाराचा शुभारंभ ही दिशा दाखवणारा आणि दर्शवणारा नक्की राहणार आहे. मित्रांनो, आपण निर्णय पृथ्वीराजचे पण चांगले निर्णय मधल्या काळात जे झाले, आरक्षणाचा निर्णय आपण घेतला, मराठ्यांचं आरक्षण झालं, जो प्रश्न या परिसरात होता लोकांना समाधान आहे की हा प्रश्न मार्गी लागला. आपण लिंगायत समाजाचे प्रश्न सोडवले, आपण मुस्लिम समाजाला आरक्षणाचा प्रश्न सोडवला, धनगर समाजाचा प्रश्न सुद्धा समन्वयातून आपल्याला सोडवावा लागणार आहे आणि त्याकरता मोठ्या ताकदीशी उतरून आपल्याला हे सगळे प्रश्न मार्गी लावण्याकरता भविष्य प्रयत्न करावा लागणार आहे. ते सामाजिक विषमता जी आहे देशामध्ये आणि राज्यामध्ये ती खऱ्या अर्थाने आपल्या नेत्या सोनिया गांधी, राहुल गांधींची हीच भूमिका आहे की महाराष्ट्र आणि देश एक संघ राहायला पाहिजे. जाती समाजविषयक जे असले प्रश्न आहेत त्या प्रश्नाला वाचा फोडून त्यांना मदत करण्याची भावना, हे जे निर्णय घेतले ते काही निवडणुका समोर ठेवून हे निर्णय घेतलेले नाही, परंतु अनेक वर्षापासून प्रलंबित असलेले प्रश्न कायद्याच्या चौकटीत बसून घ्यायचे असतील तर त्याला फार विचारपूर्वक निर्णय घेतले पाहिजेत आणि निर्णय घेत असताना सर्वांना न्याय मिळेल अशा प्रकारे दक्षता घेण्याची भावना त्याच्यामधली आहे. एकीकडे हे आम्ही प्रयत्न करत असताना देवेंद्र फडणवीस म्हणतात आम्ही पृथ्वीराज चव्हाणांचे सर्व निर्णय रद्द करणार आहोत, म्हणजे मराठा आरक्षण रद्द करणार आहोत, मुस्लिमांचं आरक्षण रद्द करणार आहोत, धनगरांचा प्रश्न हात लावणार नाही. मला आव्हान करायचंय, जे लोकहिताचे निर्णय आपल्या सरकारने घेतलेले आहेत ते कोणालाही मोडीत काढता येणार नाही, म्हणून निर्णायक मतदान तुम्हाला केलं पाहिजे. आणि म्हणून हे जे करण्याचा उद्योग चालला या भाजपवाल्यांचा, त्यांना तुम्हाला उत्तर प्रत्युत्तर द्यावं लागणार आहे की सरकार तुमचं येणार नाही, सरकार आमचंच येणार आहे आणि स्वबळावर येणार आहे. हा निर्णायक मतदान या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला आपण निर्णय जर घेतला तर मला खात्री आहे की प्रलंबित प्रश्न सुद्धा महाराष्ट्रात लवकर मार्गी लागतील. आपण पाहताय भाजपवाल्यांना फार घाई लागली. हर्षद पाटलांनी मगाशी उल्लेख केला, आल्या आल्या देशातील राज्यपाल काढून टाकले. ठीक आहे, आम्हाला तक्रार नाही, केंद्र सरकारचा अधिकार आहे, कोणी राज्यपाल नियुक्त करायचा कोणाचा करायचा त्यांचा अधिकार मी नाकारत नाही. पण आल्या आल्या 15 दिवसामध्ये देशातले सगळे राज्यपाल काढून टाकले. काही प्रोटोकॉल, काही मर्यादा, काही नाही. आल्या आल्या राज्यपाल काढून टाकले. प्रचार सुरू असताना राज्याचा मुख्यमंत्री कोण? भाजपमध्ये चढाओढ सुरू झाली. देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री व्हायचंय, विनोद तावडेंना मुख्यमंत्री व्हायचंय, गडकरी हळूच पाहतायत का संधी मिळते का? अरे मी तर म्हणतोय लोकांना मतदान तर करू द्या अगोदर, मग ठरवा ना काय व्हायचं ते होईल. लोकांनी मतदान करायच्या अगोदरच यांना मुख्यमंत्री पदाचे आणि गृहमंत्री पदाचे स्वप्न पडू लागलेली आहेत. आणि म्हणून ही सत्तेचा हव्यास ज्याला म्हणतो आपण, केवळ सत्ता आपल्याला सत्तेची पदं मिळवण्याकरता हा केविलवाणी प्रयत्न सुरू आहे. आणि म्हणून हे महाराष्ट्राची संस्कृती आहे का? लोकशाहीमध्ये लोकांच्या मताला किंमत आहे, लोकांच्या मताला महत्व आहे, आणि लोक ज्याला महत्व निवडून देतील तेच या राज्याचा कारभार करतील, आणि जो कारभार करतील तेच नंतर मुख्यमंत्री कोण व्हायचं आमदार मिळून ठरवतील. काँग्रेसची ही परंपरा राहिलेली आहे. आपण तर इथे काहीच नाही, काही निवडणुकाही झाल्या नाही, पण तुम्हाला गृहमंत्री आणि मुख्यमंत्री कोणाला व्हायचं याची रस्सीखेच आता सुरू झालेली आहे. म्हणून हे राज्यकर्ते कशा पद्धतीने पुढे काय काय करतील जर सत्तेवर चुकून झाले, मित्र मला खात्री आहे आई तुळजा भवानीचा आशीर्वाद या काँग्रेसच्या मागे भक्कमपणे चांगली कामं करणाऱ्या व्यक्तीच्या मागे राहणार आहे. आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने निश्चितच पुढची पावलं पडत असताना काँग्रेसला चांगल्या मताधिक्याने महाराष्ट्रामध्ये काम करण्याची उत्तम संधी या निमित्ताने आज प्राप्त झालेली आहे. आणि आपल्या सर्वांनी ही मेहनत घेऊन हे निवडणूक एक आव्हान म्हणून स्वीकारून आपल्याला पुढची पावलं या भागामध्ये टाकली पाहिजे. सिंचनाचा प्रश्नाचा उल्लेख मगाशी हर्षवर्धन पाटलांनी केला. मला कल्पना आहे उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये हा प्रश्न आणि विशेषतः मराठवाड्यात या सगळ्या भागामधला प्रश्न हा अतिशय ज्वलंत आहे.
मागच्या कालावधीमध्ये हा प्रश्न मार्गी लावण्याचा सर्वांनी प्रयत्न केला, परंतु त्या प्रश्नामध्ये अडथळे निर्माण करण्याचं काम काही मंडळींनी केलं. आता स्वबळावर जेव्हा आपण येण्याची भूमिका घेत आहोत तर स्वबळावर निर्णय घेण्याकरता तुमचं बळ त्याच्यामध्ये, तुमचा आशीर्वाद त्याच्यामध्ये, तुमचं सहकार्य त्याच्यामध्ये जर मिळालं तर मला खात्री आहे की याच्यामध्ये कुठलंही अभि कमी पडणार नाही आणि या सगळ्या कामाला निश्चितच भविष्यात गती मिळाल्याशिवाय राहणार नाही, ही सर्वांची भावना आहे. पतंगराव कदमांनी मराठवाड्यासाठी भरपूर दिलं. दुष्काळ पडला, टंचाई आली, अतिवृष्टी आली, या सगळ्या काळामध्ये मराठवाड्याला न्याय देण्याचं काम पतंगरावजींनी केलं. आणि मला खात्री आहे की आज मागच्या या 3-4 महिन्यापूर्वी चिंता सर्वांना होती की पाऊस पडला नाही तर कशी परिस्थिती निर्माण, सुरुवात 2 महिने अतिशय कठीण झाले, अडचणीचे गेले, पण नंतरच्या कालावधीमध्ये जो पाऊस झाला त्या पावसामुळे निश्चितच थोडा दिलासा मराठवाड्याला मिळाला. अजूनही मी म्हणणार नाही की सर्वत्र काही सुजलाम सुफलाम झाला अशी भूमिका नाही. नैसर्गिक प्रश्न आजही कायम आहेत आणि त्याला मार्गी लावण्याकरता आपल्या सर्वांना मिळून प्रयत्न करावे लागणार आहेत, हीच माझी या निमित्ताने मला मुद्दाम सांगायचं आहे. आपण पाहतोय की या निवडणुकीच्या तोंडावर सगळ्याच पक्षामध्ये उलथापालथ सुरू आहे. हरकत नाही, निवडणूक दोन गोष्टी घडत असतात. काही लोकांनी भाजपमध्ये उड्या घेतल्या, काही गोष्टी शिवसेनेमध्ये उड्या घेतल्या. मित्र, मला सांगायचंय, दस्त्या बदलल्यामुळे, लेबल बदलल्यामुळे माणसं बदलली आहेत का? माणसं तीच आहेत. दस्त्या यांनी बदलल्या पण यांचा विचार काही बदललेला नाही आणि सगळे टाकाऊ इकडून तिकडे उड्या मारत आहेत, त्याचा नोंद आपण घ्या. आणि या टाकाऊ आणि पडेल लोकांना आपण अजिबात संधी देऊ नका, ही माझी आग्रहाची विनंती आपल्या सर्वांना राहणार आहे. का ज्यांनी काँग्रेसची भूमिका घेऊन काँग्रेसच्या सगळ्या विचारसरणीला बांधिलकी कायम ठेवलेली आहेत, असेच काँग्रेसचे उमेदवार आपल्याला चांगल्या मताधिक्याने निवडून देऊन या मराठवाड्याची ताकद या महाराष्ट्रामध्ये दाखवून द्यावी लागेल की सर्वात जास्त जागा महाराष्ट्रामध्ये जर कुठल्या आल्या असतील तर आमची स्पर्धा जास्तीत जास्त जागा आणण्यामध्ये आहे आणि काँग्रेसच्या सर्वात जास्त जागा मला खात्री आहे की नांदेड, लातूर, उस्मानाबाद, परभणी, हिंगोली, औरंगाबाद, जालन्यापासून निश्चित चांगली संख्या या महाराष्ट्रामध्ये आमचे सर्व जिल्हे आणून देतील आणि काँग्रेसच्या या सगळ्या राजवटीमध्ये मराठवाड्याचा उच्चांक राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.